नमस्कार, Mayurikitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण नेहमी नाश्त्यासोबत खाण्यासाठी सॉसेस, जाम, केचप, वेगवेगळ्या चटण्यांचा वापर करत असतो आणि तेही बाजारातून आणत असतो. आज आपण अशीच एक चटणी बघत आहोत जी वर्षभर अगदी व्यवस्थित राहते, चवीलाही अतिशय टेस्टी असते. शिवाय याच्यात आपण कोणतेही प्रिझर्वेटिव्ह वापरलेले नाहीत, रंग वापरलेले नाहीत. तर आपण आज कैरीपासून ही चटणी बनवत आहोत. ही तुम्ही फक्त नाश्त्यासोबतच नाही तर जेवणाला सुद्धा तुम्ही तोंडी लावण्यासाठी वापरू शकता. सुरुवात करूया आपण. इथे एका भांड्यामध्ये मी 4-5 काश्मीरी मिरची आणि बेडगी मिरची 2-3 आणि तिखट 2 मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही तिखट किती खाता त्या प्रमाणात दुसऱ्या मिरच्या वापरायच्या आहेत, पण काश्मीरी मिरचीचा वापर जास्त करायचा आहे. 4-5 काश्मीरी मिरची आणि 2 वेगळ्या प्रकारच्या तिखट मिरच्या घेतल्या आहेत. चंकेश्वरी मिरचीसुद्धा वापरू शकता. तर मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठरवायचं आहे. फक्त काश्मीरी मिरची आपण जास्त प्रमाणात घ्यायची आहे, त्याने रंग खूप छान येतो. तर या मिरच्या मी उकळत्या पाण्यामध्ये टाकून ठेवलेल्या आहेत आणि या आपण बाकीची तयारी करेपर्यंत म्हणजे कमीत कमी 15-20 मिनिट आपण या पाण्यात भिजत ठेवायच्या आहेत. अगदी कडक पाण्यात आपण भिजवल्यामुळे काश्मीरी मिरचीची जी साल असते ती छान भिजते, ती वाटलीसुद्धा जाते छान आणि रंगही खूप छान येतो. इथे मी मीडियम साईजच्या 2 कैऱ्या घेतल्या आहेत. अजूनही बाजारामध्ये सर्व प्रकारच्या कैऱ्या येतात आणि आपण लोणच्याच्या कैरीचा सुद्धा इथे वापर करू शकतो. कोणत्याही कैरी घेऊन प्रथम सुरुवातीला 10-15 मिनिटं त्या पाण्यात ठेवायच्या आहेत आणि नंतर स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत, कारण त्याला बराचसा चीक असतो, तो आपण काढून घ्यायचा आहे. आणि सालं काढून आपण याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. तुम्ही किसूनसुद्धा घेऊ शकता. मिक्सरमध्येच टाकणार असल्यामुळे मी याच्या साली काढून मोठ्या मोठ्या फोडी करून घेत आहे. अशा पद्धतीने मी याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. या आपण आता मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायच्या आहेत. त्यावर आपण भिजवलेल्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता मिरच्या मस्त भिजलेल्या आहेत, त्यामुळे रंग किती त्याचा छान खुलून आलेला आहे. काश्मीरी मिरची भिजेल तेवढी ती रंग खूप छान देते. यामध्ये आपण आता 15-20 लसूण पाकळ्या मी टाकणार आहे आणि आल्याचे 4-5 तुकडे घेतलेले आहेत. एक चमचा मोठा चमचा भरून जिरे टाकून घेतले आहेत. बाकी कोणतेही मसाले आपण जास्त वापरणार नाही आहोत. आणि मी एक मोठा चमचा जाडं मीठ घेतलेलं आहे, कारण या चटणीसाठी आपण पाण्याचा वापर नाही करणार आहोत, त्यामुळे जाडं मीठ टाकलं तर मिरची वाटण्यास मदत होते आणि बारीक देखील वाटले जाते. म्हणून मग एक मोठा चमचा भरून मी जाडं मीठ टाकून हे सर्व छान वाटून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता मस्त याची पेस्ट तयार झालेली आहे, रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे.
आता ही चटणी आपली वर्षभर टिकली पाहिजे किंवा चवीला सुद्धा छान लागते, त्यासाठी आपण याला फोडणी करून घ्यायची आहे. तेल थोडंसं जास्तच टाकायचं आहे कारण आपण ही तेलात छान परतून घेणार आहोत. आपण मिरची आणि कैरी वाटतानाच त्यामध्ये लसूण, आलं, जिरं सर्व टाकल्यामुळे तेलामध्ये फक्त कढीपत्त्याची पानं मी तोडून टाकली आहेत आणि एक मोठा चमचा भरून हिंग टाकला आहे. त्यामध्येच आपण ही वाटून घेतलेली कैरी आणि मिरचीची पेस्ट टाकून घ्यायची आहे.
भिजवलेली मिरची आणि कैरी यामध्ये जे पाणी असेल ते आपल्याला भाजून परतून सुकवून घ्यायचं आहे, तरच आपली ही चटणी वर्षभर टिकणार आहे. त्यातलं मॉइश्चर सगळं आपल्याला काढून टाकायचं आहे, त्यामुळे एकसारखं भाजून घ्यायचं आहे. भाजल्यामुळे चटणीला चव देखील छान येणार आहे.
7-8 मिनिट आपण तेलामध्ये ही चटणी छान परतल्यानंतर
यामध्ये आपण गूळ टाकून घ्यायचा आहे. 2 मोठे चमचे मी गूळ घेतलेला आहे. तुम्ही पावडर घेत असाल तर 2 मोठे चमचे गूळ पावडर घ्यायची आहे किंवा 2 लिंबा एवढा गूळ घेऊन आपण यामध्ये टाकायचा आहे. गुळामुळे या चटणीला आंबट, तिखट, गोड अशी छान चटपटीत चव येते.
गुळाचाच वापर करा, साखर टाकू नका, कारण गूळ हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं आणि गूळ आणि कैरीचं कॉम्बिनेशन चवीला सुद्धा खूप छान लागतं. त्यामुळे साखर न वापरता गुळाचाच वापर करा. या पेस्टमध्ये गूळ आपण छान मिक्स करून घ्यायचा आहे. यामध्ये आता आपण चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आपण मिरची वाटताना एक मोठा चमचा भरून जाडं मीठ टाकलेलं आहे. कैरी असल्यामुळे आपल्याला मीठ थोडंसं जास्तच टाकावं लागतं.
मीडियम गॅसवर आपण या चटणीमध्ये गूळ, मीठ छान मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याने असं प्रेस करत करत ही चटणी आपण गूळ आणि मिठामध्ये मिक्स करून घ्यायची आहे.
गुळाच्या गुठळ्या वगैरे राहू नयेत, शिवाय आपल्या चटणीला चांगला चटका बसावा यासाठी असं प्रेस करत करत आपण ही चटणी छान तेलात परतून घ्यायची आहे.
ही चटणी तुम्ही नाश्त्याच्या कोणत्याही प्रकारासोबत खाऊ शकता. इडली, आंबोळे, डोसे, समोसे, वेगवेगळ्या प्रकारचे पकोडे या सर्वांसोबत ही चटणी तुम्ही खाऊ शकता. वेळ नसेल तेव्हा या चटणीचा वापर तुम्ही करू शकता. यामध्ये आता आपण अर्ध लिंबू पिळून घ्यायचं आहे.
आता kairichutney असली तरी लिंबू कशाला असा प्रश्न पडेल, पण लिंबू देखील प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. कैरीचा आंबटपणा वेगळा असतो आणि लिंबूचा आंबटपणा वेगळा असतो, याने छान चटपटीत चव येते. त्यामुळे अर्ध लिंबूसुद्धा जरूर आपण टाकायचा आहे. आपण यामध्ये व्हिनेगर किंवा कोणताही रंग किंवा टिकण्यासाठी कोणतंही केमिकलचा वगैरे आपण वापर करत नाही आहोत. सॉसप्रमाणे, जॅमप्रमाणे तुम्ही हे वर्षभर खाऊ शकता.
ब्रेडला लावून खाऊ शकता, कोणत्याही नाश्त्यासोबत खाऊ शकता. नेहमी आपण चटण्या बनवतो, वेळ नसेल तेव्हा तुम्ही या चटणीसोबत कोणताही नाश्ता, पराठा, ब्रेड खाऊ शकता. आता छान मिक्स झालेलं आहे. याला आपण 2 ते 3 मिनिटं फक्त वाफ काढायची आहे. अगदी 2-3 मिनिटच आपण वाफ काढायची आहे, नाहीतर खाली ते भांड्याला लागू शकतं, करपू शकतं. त्यामुळे 2-3 मिनिटं वाफ काढून आपण लगेच झाकण काढून पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे छान. तर मस्त ही आपली चटणी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता खालून अशी मस्त वाफ येते, त्याला छान चटका बसलेला आहे, रंगसुद्धा अतिशय सुंदर आलेला आहे.
मिरच्या भिजवून तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही काश्मीरी मिरची पावडर आणि लाल तिखटाचा वापर करून सुद्धा ही चटणी बनवू शकता. शिवाय तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखटसुद्धा कमी जास्त करू शकता.
तुम्हाला तिखट मीठ कितपत लागतं ते तुम्ही टेस्ट करून पुन्हा याच्यात कमी जास्त करू शकता. थंड झाल्यानंतर आणखीन छान मस्त असा रंग आलेला आहे. चवीला खूप छान लागते, जरूर एकदा करून बघा. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यानंतर एक लाईक देखील करायचा आहे, तो जरूर करा. थंड झाल्यानंतर तुम्ही काचेच्या बॉटलमध्ये, बरणीमध्ये भरून ठेवू शकता. हवं तेव्हा काढून खाऊ शकता. कोणत्याही नाश्त्यासोबत, जेवणासोबत तुम्ही ही चटणी खाऊ शकता. जरूर करून बघा. अगदी मस्त वेगळी अशी ही kairichutney तुम्ही कधी बनवली नसेल तर जरूर करून बघा.
कैरीचं लोणचं आपण जसं व्यवस्थित ठेवतो तशी आपण ही चटणी काचेच्या भांड्यांमध्ये व्यवस्थित ठेवली तर हवं तेव्हा काढून तुम्ही वापरू शकता. वेळ नसेल तेव्हा या चटणीचा तुम्हाला अगदी जरूर उपयोग होईल, तर जरूर बनवा. भेटू आपण पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.